ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. दुंद्रे विभागात विजेचा प्रश्न कायम सतावत आहे. हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सरपंच सुभाष भोपी, उपसरपंच शीतल भोपी व ग्रामपंचायत सदस्य यांनी पुढाकार घेतला. या संदर्भात महावितरणच्या अधिकाऱ्यांसोबत ग्रामपंचायतमध्ये बैठक लावण्यात आली होती. यावेळी विजेचा प्रश्न लवकरच सोडवण्यात येईल असे आश्वासन महावितरणकडून देण्यात आले. पावसाळा नुकताच सुरू झाला आहे, मात्र दिवसातून अनेक वेळा वीज पुरवठा खंडित होत आहे. त्याचा नाहक त्रास येथे राहणाऱ्या नागरिकांना सहन करावा लागतो. नेरे, दुंद्रे, मोरबे परिसरात वारंवार वीज गायब होते. वीज नसल्यामुळे छोट्या मोठ्या व्यावसायिकांवर परिणाम होतो. तसेच सततच्या वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे अनेक घरातील विद्युत उपकरणे खराब होत आहेत. या संदर्भात नागरिक आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. याच तक्रारीच्या अनुषंगाने महावितरणचे अधिकारी यांची दुंद्रे ग्रामपंचायत कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी अनेकांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांसमोर तक्रारींचा पाढा वाचला. तसेच शिवणसई, आंबे, आंबेवाडीतील जीर्ण विद्युत खांब बदलण्याची मागणी केली. येथील अनेक विजेचे खांब खाली वाकले आहेत. यावेळी महावितरणचे अधिकारी यांनी लवकरात लवकर विजेचे खांब बदलले जातील आणि वीज पुरवठा सुरळीत केला जाईल असे आश्वासन दिले. यावेळी सरपंच सुभाष भोपी, शीतल कैलास भोपी उपसरपंच, ग्रामसेवक सरडे, विश्वास पुंडलिक पाटील ग्रामपंचायत सदस्य, महेश पाटील सदस्य, शांताराम चौधरी सदस्य, राणी विलास सिनारे सदस्य, सुप्रिया करमेळकर सदस्य, कैलास भोपी, गौरव चौधरी व महिला वर्ग उपस्थित होते.
बिल क्लोज करणार आहे नाही, तुमचं आवरेज बिल येणारच. त्यासाठी ते 10 लाख रुपये खपून दोन सौर ऊर्जा करून घेतलं. याच आता काय झालंय, ते सौर ऊर्जा ऑनलाईन आहे, म्हणजे याच्यावर लाईटवर तुमची लाईट गेली का आमचं 25 युनिट व्हायचंच नाही. आज घरामध्ये 30-40 युनिट तयार होतात रोज, माझं होईतच नाही. आता तुमची लाईट बंद, युनिट बंद. सौर ऊर्जा करून पण फायदा काय? आता फार्म हाऊसला कधी ना कधी ती एक लाईन डीप राहतं, कारण यांचं ते आहेत ना हे सही, ते तुम्हाला मग बोललो मागं ते आपलं ते जरा जम्पर टाईट करा. एक दिवसाचं काम आहे, 8 दिवसाचं. निदान ग्राहकांना तुम्ही कलवीत तरी जा. आता मागं तुम्ही कलवलं 5 वाजता लाईट येईल, लाईट आली रात्री 9ला, 9:10ला. मग कुठल्या बेसवर तुम्ही टायमिंग टाकला होता व्हॉट्सअपवर? व्हॉट्सअपवर टाकता तुम्ही काय, कवा 5ला आहे, 5च 6 वाजू द्या, समजू शकतो आपण एका तास.